वर्ल्ड ऑफ विमेन या संघटनेच्या माध्यमातून समाजातील संकटग्रस्त महिलांना मान सन्मान मिळवून देण्याचा मानस संस्थापक अध्यक्षा विद्या लोलगे यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला.
घरातील कर्त्या पुरुषांचं अकाली निधन झाल्यानंतर त्या कुटुंबावर मोठा आघात होतो. अशा संकटग्रस्त महिलांना आधार देऊन त्यांना संघटित करून त्यांना समाजात मानसन्मान मिळवून देण्यासाठी राज्यव्यापी संघटना स्थापन करण्यात आली असल्याची माहिती वर्ल्ड ऑफ विमेन अर्थात वावच्या संस्थापक अध्यक्षा विद्या लोलगे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आमची संस्था ही प्युअरली फक्त विधवा आणि घटस्फोटिता महिलांसाठी काम करणार आहे आणि महिलांना संघटित करायचं आहे, स्वतःच्या पायावरती उभं करून रोजगार निर्माण करून द्यायचा मानस आमचा आहे. याद्वारे महाराष्ट्रात एक लाख महिलांचं संघटन करण्याचा आमचा हेतू आहे. आणि सगळ्यात पहिले जसं शासनाने परित्यक्त्या महिलांसाठी घटस्फोटिता हे नामकरण केलेलं आहे, जसं अपंग लोक जे आहेत मुलं त्यांच्यासाठी दिव्यांग हे नामकरण केलेलं आहे, काही महिला वेश्या व्यवसायामध्ये आहेत तर त्यांना वारांगणा नाव दिलेलं आहे. तशीच आमची मागणी आहे की विधवा हे नाव आम्हाला खूप बोचणारं नाव आहे आणि प्रत्येक ठिकाणी हेटाळणी होते विधवा विधवा म्हणून, तर विधवा हे नाव बदलून शासनाने स्वयंसिद्धा हे नाव आम्हाला द्यावं अशी आमची प्रमुख मागणी असणार.
या पत्रकार परिषदेस शोभा गायकवाड, मार्था आसादे, आसमा शेख, वसीम शेख, निलिमा हिरेमठ, सरोजिनी गायकवाड, योजना कामतकर, यशोदा सोनवणे, प्रिया कुलकर्णी, गीता मुळे आदींची उपस्थिती होती.